नमस्कार मुचंडी जिल्हा परिषद गटातील मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपण AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून विकासाची ब्लू प्रिंट पाहणार आहेत. ही ब्लू प्रिंट मुचंडी गटाच्या विकासाचा आराखडा कसा असेल हे दर्शवणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे सक्षम नेतृत्व, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा विकासाचा ध्यास, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे मार्गदर्शन आणि जतचे कार्यसम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचे अथक प्रयत्न, या सगळ्यांच्या बळावर मुचंडी जिल्हा परिषद गटात विकासाची गंगा वाहत आहे. आपल्या भागाचा विकास, प्रत्येक गावाची प्रगती आणि प्रत्येक घराचा आनंद हे स्वप्न साकार करण्यासाठी ही ब्लूप्रिंट माध्यमातून केलेला हा आमचा ठाम संकल्प आहे. आणि या संकल्पाला कृतीत उतरवण्यासाठी एक तरुण, प्रामाणिक आणि कर्तृत्ववान नेतृत्व पुढे येत आहे, श्री रमेश गंगण्णा देवर्षी. विकासाची नवी दिशा, जनतेचा ठाम विश्वास, हीच आपल्या भागाची ब्लूप्रिंट. मुचंडी, श्रद्धा, इतिहास आणि विकासाचा संगम. मुचंडीची ही भूमी साधी नाही. ही भूमी आहे भगवान श्रीकृष्णांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेली, मुचकुंद ऋषींच्या वास्तव्याने गौरवलेली आणि महाभारतकालीन परंपरेचा वारसा जपणारी. याच भूमीवर वसलेले श्री दरेश्वर दर्याप्पा महाराजांचे जागृत देवस्थान हे केवळ मुसंडीचेच नव्हे, तर महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांतील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. बोर नदीचा शांत काठ, उंच डोंगरावर वसलेले मंदिर आणि निसर्गरम्य परिसर, निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म यांचा असा सुंदर संगम असूनही दुर्दैवाने अनेक वर्ष हे क्षेत्र शासकीय उपेक्षेचा बळी ठरले होते. ना रस्ते व्यवस्थित, ना भाविकांसाठी सुविधा, ना पर्यटनाचा विकास. पण आता परिस्थिती बदलणार आहे. विकासाची नवी पहाट राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालील विकासाभिमुख सरकार, विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचे विशेष मार्गदर्शन आणि मुचंडी जिल्हा परिषद गटाचे कर्तबगार नेते श्रीमान रमेश गंगाण्णा देवर्षी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर या पवित्र क्षेत्राला तीर्थक्षेत्र ब दर्जा आणि तब्बल 5 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर झालाय.
हा निधी म्हणजे केवळ पैसा नाही, तर मुचंडीच्या भविष्याचा आराखडा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे सातत्याने प्रस्ताव मांडणे, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून शासन स्तरावर पाठपुरावा करणे आणि प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून हा दर्जा मिळवून देणे, हे सर्व काम रमेश देवर्षी यांनी जिद्दीने आणि प्रामाणिकपणे पूर्ण केले. 5 कोटींचा निधी, विकासाचा कायापालट. या निधीतून आता मुचंडीचा चेहरा मोहरा बदलणार आहे. मंदिराचे सुशोभीकरण व जीर्णोद्धार, आधुनिक सुविधा प्लस प्राचीन वारसा जपणारी रचना, अद्ययावत भक्तनिवास व विश्रांतीगृह, भाविकांना सुरक्षित व आरामदायी निवास, रस्ते व पायाभूत सुविधा. मुचंडी ते मंदिर भव्य, मजबूत व सुरक्षित रस्ता, वृद्ध, महिला व दिव्यांगांसाठी सोयीस्कर प्रवास, पिण्याचे पाणी, प्रकाश, स्वच्छता व्यवस्था, पार्किंग, मंडप व भाविक सुविधा केंद्र, निसर्ग पर्यटन, इको टुरिझम विकास, बोर नदीकाठ व डोंगर परिसर सुशोभित करून पर्यटन स्थळ म्हणून विकास, रोजगार आणि आर्थिक क्रांती. या विकासामुळे स्थानिक दुकानदार, हॉटेल व्यावसायिक, वाहन चालक, लहान उद्योग, तरुणांना रोजगार, मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होणार आहे. मुचंडी आता केवळ तीर्थक्षेत्र राहणार नाही, तर धार्मिक प्लस पर्यटन प्लस आर्थिक विकासाचे केंद्र बनणार आहे. रमेश देवर्षी, शब्दाला जागणारा नेता. निवडणुकीत दिलेले आश्वासन हे फक्त भाषणात नाही, तर प्रत्यक्ष कृतीत उतरवणारे नेतृत्व म्हणजे रमेश देवर्षी. अभ्यासू पाठपुरावा, शासन स्तरावरील धडपड, मुख्यमंत्री व आमदारांशी सातत्यपूर्ण समन्वय, निधी मंजुरीपर्यंतची जिद्द यातून त्यांनी सिद्ध केले आहे की बोले तैसे चाले, त्याची वंदावी पाऊले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे नेतृत्व, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचे मार्गदर्शन आणि रमेश देवर्षी यांची जिद्द यांच्या माध्यमातूनच घाकच शक्य झालाय. आज मुचंडीच्या विकासाचा पाया रचला गेलाय, श्रद्धेला सन्मान मिळालाय आणि प्रगतीचा नवो इतिहास लिहिला जात आहे.
हे आहे शेड्याळ गावातील श्री मडीसिद्ध मंदिर. अतिशय प्राचीन, ऐतिहासिक आणि भक्तिभावाने नटलेलं श्रद्धास्थान. बिरोबासारखा अवतार मानल्या जाणाऱ्या या देवाच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविक दररोज येथे येत असतात. आता या देवस्थानाच्या विकासाला मिळणार आहे नवी दिशा. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री रमेश देवर्षी यांच्या पुढाकारातून या मंदिराला तीर्थक्षेत्र ब वर्ग दर्जा देऊन भव्य सुशोभीकरण आणि विकास कामांचा आराखडा साकार होणार आहे. अनेक लहान मंदिरांचे जतन, भव्य दीपमाळ उभारणी, पेव्हिंग ब्लॉक, भाविकांसाठी बसण्यासाठी कट्टे, झाडांलगत संरक्षक कुंपण व वृक्ष संवर्धन, शेजारील तलावाचे सुशोभीकरण आणि मैदानावर भव्य क्रिकेट स्टेडियम उभारण्याचा संकल्प. श्रद्धा, पर्यटन आणि विकासाचा संगम घडवत शेड्याळच्या प्रगतीकडे टाकलेलं हे एक मोठं पाऊल.
आज आपण जे पाहत आहोत ते केवळ एक दृश्य नाही, ही आहे एक स्पष्ट दृष्टी आणि त्या दृष्टीचं प्रत्यक्षात उतरणारं रूप. श्री भैरवनाथ मंदिराचा विकास म्हणजे फक्त इमारतींचं काम नाही. हा विचार आहे की भाविक जेव्हा इथे येतील तेव्हा त्यांना सुविधा मिळतील, सुरक्षा मिळेल आणि श्रद्धेला साजेसं वातावरण मिळेल. या आराखड्यामध्ये आपण पाहतो सुसज्ज प्रवेशद्वार, सुव्यवस्थित पायवाट, भाविकांसाठी बसण्याची व्यवस्था आणि मंदिर परिसराचा नियोजनबद्ध विकास. प्रत्येक गोष्ट एकमेकांशी जोडलेली आहे आणि प्रत्येक निर्णय भविष्यातील गरज लक्षात घेऊन घेतलेला आहे. ही संपूर्ण विकास संकल्पना साकार होत आहे मुचंडी जिल्हा परिषद गटाचे नेते श्री रमेश गंगाण्णा देवर्षी यांच्या दूरदृष्टीतून. त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट आहे: वारसा जपायचा, पण भविष्यासाठी तो सक्षम करायचा.
या विकास आराखड्याला आवश्यक पाठबळ मिळालं आहे लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या सहकार्यामुळे आणि प्रशासकीय समन्वयामुळे या संकल्पनेला अंमलबजावणीची दिशा मिळाली आहे. या विकासातून फक्त मंदिरच नाही, तर संपूर्ण परिसर नव्या ओळखीनं उभा राहणार आहे. हा बदल आजचा नाही, तो पुढील अनेक पिढ्यांसाठी आहे. जिथे श्रद्धा असेल तिथे सुविधा असतील आणि विकास असेल जो श्रद्धेला बाधा न आणता तिला बळ देईल. हे आहे श्री भैरवनाथ मंदिराचं ट्रान्सफॉर्मेशन ब्लूप्रिंट. एक दृष्टी, एक आराखडा आणि मुचंडीच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक ठोस पाऊल.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
मुचंडी जिल्हा परिषद गटाच्या राजकारणात एक नवा उत्साह आणि विकासाची दृष्टी घेऊन आलेले नेतृत्व म्हणजे श्री रमेश गंगाण्णा देवर्षी. भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून समोर आलेले रमेशजी हे केवळ एक नाव नसून त्यांनी मुचंडी परिसरात तरुणांची एक मोठी आणि अभेद्य फळी निर्माण केली आहे. त्यांच्या याच संघटन कौशल्याच्या जोरावर आज मुचंडी ग्रामपंचायतीवर भाजपची सत्ता दिमाखात स्थापित आहे. सामान्य कार्यकर्त्याला बळ कसे द्यावे याचे उत्तम उदाहरण म्हणजे रमेशजींचा आजवरचा प्रवास. महाराष्ट्राचे धडाडीचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी रमेशजींसारख्या एका सामान्य पण कर्तबगार युवकावर विश्वास टाकून संपूर्ण जत तालुक्यात तरुण पिढीच्या नेतृत्वावर मोहोर उमटवली आहे. पडळकर साहेबांनी एका निष्ठावान युवकाला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत संधी देऊन हे सिद्ध केले आहे की आता सामान्यातला सामान्य युवकही सत्तेच्या माध्यमातून जनसेवा करू शकतो. देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाची दूरदृष्टी आणि गोपीचंद पडळकर साहेब यांची संघर्षाची साथ लाभलेले रमेश देवर्षी आता मुचंडी गटाचा कायापालट करण्यासाठी सज्ज झाले आहेत. तरुणांचे संघटन, ग्रामपंचायतीच्या सत्तेतून मिळालेला प्रशासकीय अनुभव आणि सर्वसामान्यांच्या कामाची ओढ हीच रमेशजींची ताकद आहे. पडळकर साहेबांचा हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आणि मुचंडी गटाला प्रगतीच्या शिखरावर नेण्यासाठी रमेश गंगाण्णा देवर्षी यांना साथ देणे ही आता प्रत्येक युवा मनाची आणि जनतेची गरज बनली आहे. मुचंडी गावाची ओळख ही केवळ शेती, संस्कृती आणि कष्टकरी जनतेमुळे नाही, तर आपल्या श्रद्धेच्या केंद्रामुळे आहे. ते श्रद्धास्थान म्हणजे श्री रामेश्वर मंदिर.
अनेक वर्षांपासून हजारो भाविकांची अढळ श्रद्धा जिथे जोगली गेली आहे, त्या पवित्र मंदिराला आता शासनाकडून तीर्थक्षेत्र ब वर्गाचा अधिकृत दर्जा प्राप्त झाला आहे. ही केवळ आनंदाची बातमी नाही, तर मुचंडीच्या विकासाचा ऐतिहासिक टप्पा आहे. या महत्त्वाच्या कामासाठी सातत्याने पाठपुरावा करून मुचंडी जिल्हा परिषद गटाचे नेते श्री रमेश गंगाण्णा देवर्षी आणि लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांच्या पुढाकारामुळेच आज हा दर्जा मंजूर होऊन मंदिराच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. आता लवकरच पुढील कामांना सुरुवात होणार. मुचंडी ते रामेश्वर मंदिर डांबरी व मजबूत रस्ता, मंदिर परिसराचे सुशोभीकरण व सौंदर्यीकरण, पिण्याचे पाणी, वीज व प्रकाश व्यवस्था, स्वच्छतागृहे व भाविकांसाठी बसण्याची सोय, पार्किंग व विश्रांती व्यवस्था, तीर्थक्षेत्र म्हणून पर्यटन व स्थानिक रोजगाराला चालना. या विकासामुळे केवळ मंदिराचा नाही, तर संपूर्ण मुचंडी गावाच्या आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक प्रगतीचा पाया मजबूत होणार आहे. आज श्रद्धेला विकासाची साथ मिळाली आहे आणि या विकासाच्या वाटचालीत रमेश देवर्षी यांचे नेतृत्व आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचे मार्गदर्शन मुचंडीला नक्कीच नवी दिशा देणार आहे. रामेश्वराच्या कृपेने आपल्या गावाचा विकास, आपल्या लोकांची सोय आणि आपल्या भागाचा सन्मान हेच आपले ध्येय आहे.
आदे अनंत शिव. आदे अनंत शिव.
श्री नंदी बसवेश्वर मंदिर, खोजनवाडी. श्रद्धा, परंपरा आणि विकासाचा संगम. खोजनवाडी गावाची ओळख म्हणजे भक्ती, परंपरा आणि अध्यात्माची अखंड ज्योत. हेच पवित्र स्थान म्हणजे श्री नंदी बसवेश्वर मंदिर. हे मंदिर सद्गुरू समर्थ भाऊसाहेब महाराज यांच्यापासून सुरू झालेले पवित्र स्थान आहे. पुढे गिरमलेश्वर महाराजांनी या परंपरेची धुरा सांभाळत मंदिराची सेवा व विकास पुढे नेला. गावकऱ्यांच्या एकजुटीतून उभं राहिलेलं हे मंदिर आज संपूर्ण पंचक्रोशीचं श्रद्धास्थान बनलं आहे. मंदिर बांधकामादरम्यान जैनांच्या जमिनीत पवित्र नंदीची मूर्ती सापडली आणि तिची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. तेव्हापासून हे स्थान नंदी बसवेश्वर मंदिर म्हणून ओळखलं जातं. 2013 ते 14 साली राजस्थानहून बनवून आणलेली माधवानंद प्रभूजींची भव्य मूर्ती येथे प्रतिष्ठापित करण्यात आली. नित्य सेवा परंपरा. इंचगिरी संप्रदायाच्या परंपरेनुसार येथे दररोज पहाटे काकड आरती, सकाळचे भजन, संध्याकाळचे भजन आणि रात्री 12 अभंग सेवा अखंड भक्तिभावात सुरू असते. विकासाचा नवा अध्याय आज या पवित्र मंदिरासाठी आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून, श्री रमेश देवर्षी यांच्या पाठपुराव्यामुळे, तसेच सौ विना रमेश बिरादार आणि सौ सुनीता अप्पासाहेब बेडगे यांच्या प्रयत्नांतून मंदिराला ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा लवकरच प्राप्त होणार आहे आणि तब्बल 5 कोटी रुपयांच्या निधीतून मंदिराचा सर्वांगीण विकास, सुशोभीकरण व भाविकांसाठी आधुनिक सुविधा उभारल्या जाणार आहेत. ही केवळ सुधारणा नाही, हा खोजनवाडीच्या इतिहासातील सुवर्ण क्षण आहे. श्रद्धा जपणारा वारसा आणि विकास घडवणारं सक्षम नेतृत्व. नंदी बसवेश्वर मंदिर आता तीर्थक्षेत्र म्हणून उजळणार आहे. चला, या पवित्र कार्यात आपण सर्वजण सहभागी होऊया.